नव्हता, कंस सुधारणारा नव्हता. आणि त्या काळात युद्ध हा पर्याय होता. आज युद्ध हा पर्याय नाही. आजचा काळ बदलला. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या काळात पण थोडंसं युद्ध होतं, नंतर अगदीच नाही. आता हे युद्ध म्हणजे आपल्याला सद्गुण आणि दुर्गुणांचं युद्ध आहे. आपण सद्गुणात तरी अडकतो की दुर्गुणात अडकतो, दोघांपैकी कुठेतरी अडकत असतो. म्हणून खळांची व्यंकटी सांडो म्हणजे प्रत्येक माणसाच्या ठिकाणची ती दुष्ट प्रवृत्ती आहे ती बाजूला होते की ती व्यक्ती चांगलीच आहे. आणि नुसतं नाही म्हटलं त्या सत्कर्मी रती वाढो, परत त्याला चांगल्या कर्माचं प्रेम वाटू दे की तिथे त्याला रममाण होता होते चांगल्या कर्मामध्ये. म्हणून असा माणूस ज्यावेळेला त्यांचं एक एक सुंदर वाक्य आपण म्हणतो, जे जे वांछिलं ते ते लावा म्हणतात, अरे ह्याचं कसं म्हणतात. पण ज्यांची व्यंकटी बाजूला गेली आहे, ज्यांना सत्कर्मामध्ये प्रेम आहे, अशा लोकांनी जे मागतील ते मिळो. संत पण काही साधे नव्हते ना सांगणार. म्हणून खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. आणखीन एक सिक्सर मारली की प्रत्येकाला आपल्याबद्दल मैत्रभाव निर्माण होऊ दे सर्वत्र. मग पुढे काय सांगितलं, दुरितांचे तिमिर जावो, म्हणजे दुष्टपणाचा जे अंधार आहे तो बाजूला होऊ दे. विश्व स्वधर्म सूर्य पाहो. आणि मग म्हणाले जो जे वांछिल तो ते लावो. आधी नाही म्हणाले जो जे वांछिल, म्हणजे आता नाही तर कोण काही पण मागतील हो. पण हे सगळं जेव्हा होईल, दुरितांचं तिमिर जाईल, प्रत्येकजण मैत्रभाव होईल, आणि अशा पद्धतीने जो मनुष्यामध्ये किंवा भावनेमध्ये परिवर्तन होईल, तो जे मागेल ते त्याला मिळणारच. असं झाल्यामुळे ह्यांनी सांगितलं, ही मागणं मागितलं, पण हा नियम आहे, ज्या वेळेला कोणाही बद्दल मनामध्ये दुर्भावना नसते, सर्वांबद्दल आपलेपणा असतो, सर्वांबद्दल करुणा असते, अशाच व्यक्तीच्या ठिकाणी जो संकल्प आहे तो फळतो. म्हणून जो जे वांछिल तो ते लाव, प्राणी जात असं म्हटलं. म्हणजे हा नियम पण त्यांनी सांगितलं न कळत की आपल्याला पाहायचं कसं. आलो कुठे परत आपण, आपल्याला पाहायचं. ज्ञानेश्वर माऊली पाहत होते, त्यांचं काय नव्हतं, पण त्यांनी काय सांगितलं ते समजून घेतलं आपण की डोळे उघडे केल्यानंतर रूपं दिसणारच. आता तुम्ही बघा, ते झाड बीड असं वेडं वाकडं कसंही असलं तरी आपल्याला छान वाटतं ना, असं कसं वाकडं असं म्हणत नाही आपण, सुंदर आहे, निसर्ग आहे, सुंदर आहे. पण माणूस जर वेडा वाकडा वागतो, असं काहीतरी कपडे घातलो, हे घातलं, आपण लगेच त्याच्यावर कॉमेंट्स करायला तयार होतो की नाही, होतं ना आपलं तसं. ही जी धारणा आहे, ही जी प्रेम आहे, ही जी भावना आहे, ती आपल्याला बदलता आली पाहिजे. ती खळांची व्यंकट सांड आपल्यासाठी. पाहण्याची दृष्टी जी गढूळपणा आहे दृष्टीमध्ये, तो बाजूला जावण्यासाठीच पाहायचं कसं हे कळलं पाहिजे.